नमस्कार. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार हाच खरं तर राजकीय कार्यकर्ते आणि राजकीय पक्षांमधला चर्चेचा विषय आहे. 14 किंवा 15ला मंत्रिमंडळाचा विस्तार शपथविधी नागपुरात होईल असं पण मी स्वतः कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. पण उद्याची तारीखसुद्धा निश्चित होताना दिसत नाही आहे. आता जी काही घडामोडी घडत आहेत त्या घडामोडीनुसार उद्या कदाचित होणार नाही, तो शपथविधी 15लाच होईल. आपण म्हणत होतो की 14ला किंवा 15ला होईल, पण उद्या होण्याची शक्यता आता दिसत नाही. ते कदाचित तो परवावरती जाईल असं एकूण चित्र आहे, अशी एकूण माहिती आहे. खरोखर प्रश्न असा आहे की याद्या कुणाच्या लांबतायत आणि मग का उशीर होतोय, हा खरा तर चर्चेचा मुख्य विषय आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या मंत्र्यांची यादी अजूनही निश्चित होत नाही आहे आणि भारतीय जनता पक्षाची जी काही यादी तयार झाली होती, कालच्या आपण व्हिडिओमध्ये म्हटलं पण होतं, जी यादी तयार झाली होती त्याच्यामध्ये सुद्धा काही पुन्हा बदल होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने चर्चा सुरू झाली आहे आणि भारतीय जनता पक्षाकडनं सुद्धा त्यामुळं यादीला उशीर होतो आहे. एकूण काय तर भारतीय जनता पक्षानं आघाडी घेतली होती, त्यांची यादी फायनल केली होती, मात्र त्यातही अखेरच्या क्षणी काही बदल होतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोघांच्या याद्याही अजून फायनल होत नाही आहेत. Eknath Shinde ंच्या शिवसेनेमध्ये बरेच मानापमान नाट्य सुरू आहे, ज्यांना वगळण्यात येते किंवा ज्या गेल्या मंत्रिमंडळात जे होते आणि त्यांना आता घेतलं जात नाही असे काही 1, 2, 3 लोक आहेत, त्यांच्याकडनं बरंच नाराजी नाट्य सुरू आहे. त्यामुळे Eknath Shinde ंच्या शिवसेनेची यादी लांबल्याचं सांगितलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती तुलनेनं बरी आहे, पण त्यातही 1-2 नावासंदर्भामध्ये त्यांच्याकडे चर्चा सुरू आहे, त्यामुळे त्यांची यादी अजून तरी फायनल झालेली नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार खरं तर या तीनही याद्या आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या त्या फायनल होतील, ती नावं फायनल होतील आणि ती तीनही पक्षांच्या याद्या दिल्लीला जातील आणि त्याच्यावरती तिथं शिक्कामोर्तब झाल्यानंतरच शपथविधी होईल असं सांगितलं जातं आहे. त्यामुळं 14ला शपथविधी होईल अशी जी काय आज दिवसभरातली चर्चा होती ती चर्चा बहुतेक त्या चर्चेनुसार उद्या घडताना दिसणार नाही अशी आत्ताची माहिती आहे. कदाचित शपथविधी उद्याचा तो परवावर जाऊ शकतो, 15ला संध्याकाळी शपथविधी होईल अशी शक्यता आहे. अर्थात मी आता सांगितलं तसं या तीनही पक्षांच्या याद्या आज किंवा उद्या सकाळपर्यंत फायनल झाल्या तर उद्या दिल्लीमध्ये त्याच्यावरती शिक्कामोर्तब होऊ शकतं आणि त्यानंतर मग शपथविधी होईल. म्हणजे काय तर शपथविधी उद्या होण्याची शक्यता जवळपास नाही. शपथविधी कदाचित तो परवा म्हणजे 15 डिसेंबरपर्यंत लांबणीवर पडू शकतो, अशी आत्ताची तरी माहिती आहे. याच्यामध्ये काय होतं, दर 4 दिवस जर 4 तासाला याच्यामध्ये काही नव्या डेव्हलपमेंट होत आहेत, नवी नावं येत आहेत, पक्षांकडनं याद्या फायनल होत नाही आहेत, असं एकूण चित्र आहे. आणि त्यामुळंच हे शपथविधीचा जो काही कार्यक्रम आहे तो लांबणीवर पडताना दिसतोय. खरं तर शपथविधी मुंबईतच घेतला जावा, राजभवनात त्याची खरं तर तयारी पण करण्यात आल्याचं सांगितलं जातं. मात्र याद्याच फायनल नसल्यानं तो शपथविधी नागपूरला होईल आणि तो 14 किंवा 15ला होईल असं मी सुद्धा स्वतः कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. मात्र मुंबईमध्ये शपथविधी होणार नाही आणि तो नागपूरलाच होईल असं मात्र ठामपणे आपण म्हटलं होतं. आणि त्याप्रमाणे मुंबईतली जी काही तयारी आहे ती थांबवून अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शपथविधी होईल असं आत्ता सांगितलं जातं आहे. शपथविधी का लांबतोय याची खरं तर चर्चा सर्वच राजकीय पक्षांमध्ये होती आहे. खरं तर त्याची मुख्य कारणं आहेत ती म्हणजे खाते वाटप, खात्यांचं वाटप, विशिष्ट खात्यांचं वाटप हाच कळीचा मुद्दा आहे. शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भारतीय जनता पक्ष या तीन पक्षांमध्ये विशिष्ट खात्यांसाठी जी काही रस्सीखेच आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की हा शपथविधी लांबतो आहे. महसूल, गृह किंवा नगरविकास यापैकी एक तरी खातं आपल्याला मिळावं असा शेवटचा प्रयत्न Eknath Shinde ंच्या शिवसेनेकडनं होतोय. आणि मला असं वाटतं की त्यांना नगरविकास आणि गृह मंत्रालय मिळण्याची शक्यता नाही, त्या बदल्यामध्ये त्यांना महसूल हे महसूल खातं मिळू शकतं अशी पुन्हा नवी माहिती आहे, ज्याच्या अर्थात नवी म्हणजे कालही आपण याच्यामध्ये बोललो होतो. मात्र महसूल Eknath Shinde ंना मिळू शकेल आणि अजित पवारांकडं अर्थ खातं राहील. ही दोन महत्त्वाची खाती या घटक पक्षांकडे राहतील. त्याशिवाय जी काही महत्त्वाची जी खाती आहेत ती संपूर्णपणे भारतीय जनता पक्षाकडे राहतील. भारतीय जनता पक्षाचाच एकूण या मंत्रिमंडळावरती वरचष्मा राहणं अपेक्षित आहे. अर्थात इतकं मोठं यश मिळाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाकडं महत्त्वाची खाती हे अपेक्षित आहे. मात्र Eknath Shinde आणि ajit pawar हे घटक पक्ष आहेत, महायुतीतले महत्त्वाचे पक्ष आहेत आणि त्यांच्यामुळेच महायुतीला जितकं भारतीय जनता पक्षाचं यश आहे तितकंच ते खरं तर Eknath Shinde आणि अजित पवारांचं सुद्धा यश आहे. त्यामुळं महायुती म्हणून हे सरकार येतं आहे आणि महायुती म्हणून सरकार स्थापन होत असेल तर त्या ठिकाणी जे जे काही महत्त्वाचे विभाग आहेत, महत्त्वाची खाती आहेत ती घटक पक्षांना पण मिळायला हवीत असा Eknath Shinde आणि अजित पवारांचा आग्रह आहे. मात्र सर्वात मोठा पक्ष या नात्यानं भारतीय जनता पक्षाकडं महत्त्वाची खाती निश्चितपणे ठेवली जातील, राहतील. त्या पक्षाचा तो, त्यांच्या नेत्यांचा तो आग्रह असणं साहजिक आहे. मात्र अर्थ खातं अजित पवारांना द्यावं लागेल आणि गृह नगरविकास अशी जे खात्यांची जी मागणी होती Eknath शिंदेंची ती त्यांना न देता त्यांना महसूलसारखं महत्त्वाचं खातं, महसूल आणि उपमुख्यमंत्री असं त्यांना राजकीय सोयीचं पण ते होईल असं एक सांगितलं जाते आणि भाजपकडनं महसूल त्यांना दिलं जाईल अशी एक शक्यता आहे. शिवसेनेतल्या काही मंत्र्यांना इतर घटक पक्ष, महत्त्वाचा घटक पक्ष म्हणजे खरं तर भारतीय जनता पक्षाकडनं विरोध केला जातोय असं सांगितलं जातं. खरं तर स्पष्टपणे त्याच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने शिवसेनेकडं सांगितलं, म्हणजे नाराजी व्यक्त केली आहे की अमुक एका अमुक एका आमदाराला तुम्ही मंत्री करू नका असं भारतीय जनता पक्षाकडनं थेट सांगितलं जाण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र गेल्या 2.5 वर्षातला जर अनुभव घेतला काही मंत्र्यांचा, तर काही शिवसेनेच्या काही मंत्र्यांबाबत अनेकांचे आक्षेप आहेत, त्यांच्याबद्दल काही नाराजी आहे आणि त्या नाराजीच्या आधारे कदाचित Eknath शिंदेच्या शिवसेनेतल्या काही मंत्र्यांना वगळलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. त्यातलं महत्त्वाचं नाव आहे संजय राठोड असतील किंवा अन्य काही नावं आहेत, पण मुख्यतः अब्दुल सत्तार आणि संजय राठोड अशी ही नावं घेतली जातात. या व्यतिरिक्त नवे चेहरे हे Eknath शिंदेच्या शिवसेनेकडनं निश्चितपणे येणार आहे. त्याच्यामध्ये भारत गोगावले यांचं नाव प्रामुख्यानं आहे, संजय शिरसाटांचं नाव आहे, अन्य काही नावं आहेत. नवी नावं, नवे चेहरे शिंदेच्या शिवसेनेकडनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुद्धा काही नवे चेहरे या मंत्रिमंडळात आपल्याला दिसतील. भारतीय जनता पक्षाकडनं 50% तरी नवे चेहरे असतील, जुने चेहरे प्लस नवे चेहरे असं एक कॉम्बिनेशन असलेलं भारतीय जनता पक्षाचं मंत्रिमंडळ असेल. अर्थात Eknath Shinde आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडं तुलनेनं नव्या चेहऱ्यांना भारतीय जनता पक्ष इतकी संधी नसेल, कारण त्यांच्याकडं जे काही आधीचे मंत्री आहेत त्याच्यामध्ये दिग्गज अनेक जण आहेत, त्यांना वगळणं दोघांनाही तुलनेनं अवघड आहे. भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष संघटना ही महत्त्वाची असते, त्यामुळं कदाचित अनेक सिनियर्सना थांबवलं जाऊ शकतं, इतर जबाबदारी दिली जाऊ शकते आणि नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. अर्थात हे प्रमाण 50-50% असेल असं सांगण्यात येतं आहे. अर्थात याच्यामध्ये रोजच्या तासाला काहीतरी नव्या घडामोडी घडत आहेत, नवी नावं येत आहेत, कधी यांची यादी झालेली असते, कधी त्यांची यादी होणार आहे, अशा बातम्या येतात. ज्या घडामोडी घडतील त्याच्यावरती आपण बोलत राहू. तूर्त या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.